अमित शाह घामाघूम, लहान जय शहांना घेऊन मातोश्रीवर, बाळासाहेबांना म्हणाले आप बात करेंगे तो न्यायमूर्ती. संजय राऊत यांच्या पुस्तकात खळबळजनक दावा. कारागृहात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लिहिलेलं नरकातला स्वर्ग या पुस्तकात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना कसं वाचवलं याबाबत खळबळजनक दावा केलाय. तसेच या पुस्तकात बाळासाहेबांनी अमित शहांवर उपकार केल्याचा दावाही करण्यात आलाय. अमित शाह गुजरातच्या दंगलीनंतर प्रचंड अडचणीत होते. त्यानंतर बाळासाहेबांनी अमित शहांची कशी मदत केली याबाबत संजय राऊतांनी या पुस्तकात सांगितलं आहे. नरकातला स्वर्ग या पुस्तकात पुढे शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांनी मोदी आणि अमित शाह यांना केलेली मदत त्याची विस्तृत माहिती संजय राऊत यांनी मांडली. संपूर्ण देश तेव्हा मोदींच्या विरोधात होता, परंतु ठाकरे, शिवसेना आणि सामना मोदींच्या बाजूने उभे राहिले. मात्र त्याच मोदींनी पुढे शिवसेना असुरी पद्धतीने फोडली. अमित शाह यांना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी चौकटीबाहेर जाऊन मदत केली. अमित शाह गुजरातच्या दंगलीनंतर प्रचंड अडचणीत होते. केंद्रात UPAचे सरकार होते आणि दंगलीतील काही निर्घृण गुन्ह्यांचा तपास CBIकडे सोपवला होता. यावेळी नरेंद्र मोदी यांना अमित शाह यांना मदत करता येत नव्हती. अमित शाह गुजरातमधून तडीपार होतेच. CBIने फास आवळल्यानं अमित शाह यांच्या तात्पुरत्या जामिनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. अडचणीत अडकलेल्या अमित शाह यांना एकच माणूस मदत करू शकतो, ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, असं शाह यांना कोणीतरी सुचवलं. अमित शाह मातोश्रीवर आले. यावेळी शिवसेना प्रमुखांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली आणि अमित शाह हे मातोश्रीवर गेले. शिवसेना प्रमुखांना सांगितले, मी अडचणीत आहे, अमुक अमुक न्यायमूर्तींसमोर केस सुरू आहे, तडीपारी आहे वगैरे वगैरे. अमित शाह यांनी बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं. त्यानंतर बाळासाहेबांनी अमित शहांना वाचवलं. आता अमित शाह त्याची कशी परतफेड केले हे सगळ्यांनी पाहिलं आहे, असे ते म्हणाले.
की शरद पवार साहेब असतील किंवा माननीय बाळासाहेब असतील, या महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख नेत्यांनी त्यांचा जो स्वभाव आहे मदत करण्याचा, राजकारण न पाहता, त्यानुसार केलेल्या मदतीला न जागता या दोन्ही प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली आणि पक्ष संपवण्यासाठी कसा अट्टहास केला, हा एक वेगळ्या प्रकारचा स्वभाव आम्हाला राजकारणात दिसला. म्हणजे उपकाराची फेड अपकाराने कशी केली. आता हे भाजपवाल्यांचं मी मगाशी ऐकत होतो, त्यांना काय माहिती आहे, ते कुठे होते तेव्हा? हा बोलतोय, तो बोलतोय, पोकळ दावे ढोकळ दावे, तुम्हाला काय माहिती आहे? जाऊन पवार साहेबांना भेटाच आणि त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला. मी आता ते किती बोलतील मला माहित नाही, पण मी लिहिलेल्या दोन्ही घटना या 100% सत्य आहेत. यापेक्षा जास्त मी लिहू शकलो असतो.
फार हाहाकार माजला असता, मी अजून काय लिहिलं असतं. पण मी मर्यादा पुरुषोत्तम रामाचा भक्त असल्यामुळे मी मर्यादा पाळली आणि संयम पाळला. यापेक्षा असंख्य घटना या लोकांच्या, त्याला मी साक्षीदार आहे.
Bureau report, SBN Marathi.